मुंबई महापालिका निवडणुकीत राज ठाकरे यांचा मनसे आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना एकत्र येण्याच्या दृष्टीनं वातावरण तयार झाले. अशातच महाविकास आघाडीतही मनसेकरिता अनुकूल वातावरण तयार झाल्याचं दिसतं. ठाकरे बंधू एकत्र आल्यास आमची हरकत नसल्याचं काँग्रेसनं म्हटलंय. राज ठाकरे महाविकास आघाडीत नाहीत, मात्र दोन भावांचा निर्णय झाला तर त्यावर चर्चा करून निर्णय घेऊ असं काँग्रेसनं स्पष्ट केले. त्यामुळं महायुतीच्या एकत्रित ताकदीशी लढण्यासाठी महाविकास आघाडीत मनसेचं स्वागत केलं जाऊ शकतं असं वातावरण आहे. मनसेसोबत काँग्रेसचं धोरण बदललंय का? महाविकास आघाडीत नेमकं काय चाललंय हे पाहूया आजच्या भागातून. नमस्कार, मी श्रीहरी धुमाळ, आपण बघताय बोल बिंदास. राज्यात भाजप, शिंदे गट व अजितदादा गटाचं मजबूत सरकार आहे. या तिन्ही पक्षात कुरबुरी असल्या तरी तरी त्यांच्याशी सामना करणं एकट्या दुकट्या पक्षाकरिता तेवढं सोपं राहिलेलं नाही. विधानसभेत निवडणुकीत ते पाहायला मिळालं. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतही महाविकास आघाडीला जड जाऊ शकतात. त्यामुळं जिथं शक्य असेल तिथं मनसेला सोबत घेता येईल या दृष्टीनं प्रयत्न सुरू झाले. मुंबई महापालिका निवडणुकीच्या निमित्तानं उद्धव व राज ठाकरे हे दोघं एकत्र भाऊ आले. महापालिका निवडणूक हे दोघे एकत्र लढवतील असं मानलं जातं. त्यामुळं भाजपनंही सध्या सावध पवित्रा घेतलेला दिसतोय. दुसरीकडं ठाकरे बंधूंच्या एकीवर महाविकास आघाडीतील काँग्रेस व राष्ट्रवादीसारखे पक्ष लक्ष ठेवून आहेत. काल परवापर्यंत मनसेसोबत काँग्रेसचं धोरण काहीसं विरोधाचं होतं, परंतु काँग्रेसच्या भूमिकेतही आता बदल झाल्याचं दिसतंय. काँग्रेसच्या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांच्या 2 दिवसीय कार्यशाळेचा मंगळवारी पुण्यात समारोप झाला. त्यावेळी रमेश चेन्नीथाला यांनी आपले याबाबतचं धोरण स्पष्ट केल्याचं दिसतं. ठाकरे बंधूच्या युतीचा अद्याप निर्णय झालेला नाही, पण ते दोघे भाऊ एकत्र येत असतील तर ते त्यांचा कौटुंबिक प्रश्न आहे. राज ठाकरे अद्याप मावियात नाहीत. तथापि दोन भावांचा निर्णय झाला तर चर्चा करून काँग्रेस निर्णय घेईल असंही चेन्नीथाला यांनी स्पष्ट केले. हे बघता महाविकास आघाडीत मनसेला घेण्यासाठी काँग्रेस तयार असल्याचं दिसून येतं. मनसेची परप्रांतीयांविरोधी भूमिका सर्वच पक्षांसाठी अडचणीची होती. काँग्रेसनंही त्याला सातत्यानं विरोध केलाय. तथापि सध्याची परिस्थिती बघता मनसेही सोबत असणं काँग्रेसला आवश्यक वाटतं. कथित मतचोरीच्या मुद्द्यावर सध्या राहुल गांधी यांनी आक्रमक भूमिका घेतली. याविरोधात विरोधकांनी दिल्लीत निवडणूक आयोगाविरोधात काढलेला मोर्चाही गाजला. मध्यंतरी राज ठाकरे यांनी एकूण निवडणूक प्रक्रियेबद्दल शंका व्यक्त केल्या होत्या. त्यामुळे या मुद्द्यावर मनसे महाविकास आघाडीत येऊ शकते असं मानलं जातं.
खरं तर राज यांनी आपले पत्ते अजून खोललेले नाहीत. राज यांचं आत्तापर्यंतचं राजकारण तसं बुचकळ्यात टाकणारं राहिलेलं आहे. ते उद्धव ठाकरे यांच्याशी नक्की युती करतील का हेही ठामपणे सांगता येणार नाही असं काही विश्लेषकांना वाटतं. अशातच काँग्रेसनंही राज यांच्यासोबत अनुकूल भूमिका घेऊन योग्य तो संदेश दिलाय. राज यांनी मागच्या काही वर्षात अनेक पर्याय तपासून बघितले. त्यांनी मोदींना पाठिंबा देऊन पाहिला, लावरे तो व्हिडिओ म्हणून विरोधही केला, शरद पवारांसोबत व्यासपीठावर येत प्रचारही केला, पण ठाकरे आणि काँग्रेसपासून त्यांनी अंतरच राखलंय. आता ते ठाकरेंसोबत येत असल्याचं दिसतंय. युतीला धक्का देण्यासाठी ते महाविकास आघाडीत येऊ शकतात असं काही जाणकारांना वाटतं. सध्या महायुतीत इतरांना स्कोप नाही, त्यामुळं पक्षाला पुढे नेण्यासाठी राज ठाकरे महाविकास आघाडीचा पर्याय म्हणून तपासून पाहू शकतात. जिथे शक्य तिथे आघाडीसोबत निवडणूक लढवू शकतात असं बोललं जातं. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला नक्की सांगा आणि अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. जय हिंद.